या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
आपल्या कर्तृत्ववान विचारामुळे ज्यांना महात्मा ही पदवी मिळाली असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी पुण्यतिथी शहरातील सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले विद्यालयाच्या वतीने शहरातून भव्य अशी रॅली काढून साजरी करण्यात आली. सामाजिक समतेच्या सर्व सुधारणांमध्ये स्त्री पुरुष समता फार काय स्त्रियांचे सामाजिक हक्क प्रस्थापित करणे ही सर्वात कठीण गोष्ट आहे. अगदी मानवी समाजाच्या प्राथमिक अवस्थेमधील साम्यवादी समाजातील स्त्री पुरुष समानता सोडल्यास पुढे खाजगी मालमत्तेच्या उदयाबरोबर पुरुष प्रधान कुटुंब व्यवस्था अंमलात आली. प्रथम पिता, नंतर पती, अखेर पुत्र यांचे संरक्षण स्वीकारणे हे स्त्रियांच्या नशिबी आले. खुद्द महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपल्या एकूण आंदोलनात स्त्रियांच्या समानतेच्या लढ्याला शूद्र अतिशूद्राच्या बरोबरीने स्थान दिले होते. केवळ स्त्री शिक्षणापुरतेच त्यांचे कार्य थांबले नाही, तर प्रौढ विवाह, विधवा विवाह, पतिता, परित्यक्ता यांची विकट व नाजूक प्रश्न, अनाथालय या सर्वच प्रश्नात त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन प्रत्यक्ष कार्य केले. त्यासाठी संस्थाही काढल्या, कार्यकर्ते तयार केले, प्रचार केला. हिंदू जीवनातील प्रवाहात महत्त्वाचा संस्कार विवाह यामध्ये सुद्धा महात्मा फुलेंनी क्रांतिकारक बदल सुचवले आणि ते अंमलात आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. अशा या महान महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त शहरातील महात्मा फुले विद्यालयाच्या वतीने शहरातून विविध घोषवाक्य फलकासह रॅली काढण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज महात्मा ज्योतिबा फुले यांचे एकोणतीसावी एकशे एकोणतीसावी पुण्यतिथी असल्याने महात्मा फुले विद्यालय सिन्नर व सगर विद्या प्रसारक सिन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहण्यासाठी स सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे सर्व गुरुजन वर्ग व शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आज या महामानवाचे स्मृतिप्रित्यर्थ आम्ही एवढं सांगू इच्छितो तर त्यांनी जे कार्य हातात घेतलं होतं तेच कार्य जोमाने आज सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्था चालवत आहे. आज या संस्थेमध्ये महात्मा फुलेंना अपेक्षित असलेलं, अभिप्रेत असलेलं का मुलींना शिकवा, मुलींना घडवा, त्या पद्धतीने आम्ही मुलींच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मुली आमच्याकडे शिक्षण घेत आहे. आज त्यांना अभिवादन करताना म्हणजे श्रद्धांजली अर्पण करताना दुःखही होत आहे, परंतु त्यांच्या रूपाने आज लहान थोर कुटुंबातली मुलं शिक्षण घेत आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आम्हाला स्वतःला एका गोष्टीचा सार्थ अभिमान असाही आहे का महात्मा फुलेंनी त्यावेळेला रोपटं जे लावलं त्याचं वटवृक्षात कसं रूपांतर होईल या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती.